नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. घरात कोणीतरी पुण्यवान व्यक्ती असते, ती असेपर्यंत त्या घरात कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही. जोपर्यंत विभीषण लंकेमध्ये राहत होते तोपर्यंत रावणानं पाप केलं तरी विभीषणाच्या पुण्याईनं रावण सुखी होता. परंतु जेव्हा विभीषणासारख्या भक्ताला लाथ मारली व लंकेतून हाकलून दिलं तेव्हापासून रावणाचा विनाश होण्यास सुरुवात झाली आणि शेवटी रावणाची लंका जळून दहन झाली व रावणाच्या मृत्यूनंतर मागे रडायला कुणीही वाचलं नाही. अशा प्रकारे हस्तिनापूरमध्ये जोपर्यंत विदुरासारखे भक्त राहत होते तोपर्यंत कौरवांना सुखच सुख मिळालं. पण जेव्हा कौरवांनी विदुराचा अपमान करून राज्यसभेतून जाण्यास सांगितलं तेव्हापासून कौरवांचा विनाश व्हायला सुरुवात झाली व शेवटी राज्य पण गेलं आणि कौरवांच्या मागे कोणीही वारसा राहिला नाही. याच प्रकारे आपल्या कुटुंबात अथवा मित्रपरिवारात जोपर्यंत कोणी भक्त किंवा पुण्यवान आत्मा राहतो तोपर्यंत आपण व आपल्या घरात आनंदी आनंद असतो. विचार करा, एखाद्याच्या नुसत्या सहवासाने आपल्या घरातील पीडा निघून जाते आणि आपणास चांगले दिवस येऊ लागतात, तर अशी व्यक्ती जेव्हा आपला त्याग करते, आपल्या आयुष्यातून निघून जाते तेव्हापासून आपली अधोगती सुरू होते. म्हणून भगवंताच्या भक्तांचा अपमान कधीही करू नका. लक्षात ठेवा, कुटुंबात एक जरी पुण्यात्मा किंवा देवभक्त असेल तर त्याच्यावर कुटुंबातील इतर लोकांचा डामडौल टिकून राहतो. आपण जे कमावून खातो ते कुणाच्या तरी पुण्याईनं मिळत असतं. यासाठी नेहमी आनंदी राहा व आपल्या परिवारात कोणी भक्ती करत असेल तर त्याचा अपमान करू नका, तर सन्मान करा व त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. कुणास ठाऊक संसाराची गाडी कुणाच्या पुण्याईनं चालते. आई वडील, वयोवृद्ध, मित्र व अतिथींचा नेहमी सन्मान करा व सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गाप्रमाणे देवाची भक्ती करत जीवन जगत राहा. सोबत काही घेऊन आलो नाही आणि जाताना या संसारातून काही घेऊन जायचं नाही, हे कायम लक्षात ठेवा.